यानंतर आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा महाराष्ट्र लाईव्ह मधून. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणात शरद पवारांची पहिल्यांदाच प्रतिक्रिया आली आहे. प्रकरणाची वस्तुस्थिती तपासून समाजासमोर ठेवावी असं मत शरद पवारांनी व्यक्त केलंय. कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं अशी भूमिकाही शरद पवारांनी घेतली आहे. तसंच पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल केला नाही याचं उत्तर गृहमंत्री म्हणून फडणवीसच सांगू शकतील असंही शरद पवार म्हणाले.
मत ज्यांचं रेशो आहे आणि नव्याण्णव टक्के मत जे आहेत रेशो त्या पार्थ पवारांचा आहे, तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र गुन्हे दाखल झाले ज्यांचा एक टक्का शेअर आहे.
मला असं वाटतं महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकते आणि मी देऊ शकतो.
दरम्यान शरद पवारांनी पार्थ पवार प्रकरणी भूमिका स्पष्ट केल्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी त्यावर स्पष्टीकरण दिलंय. पुणे मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही असं मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलंय. व्यवहारात ज्यांच्या सह्या आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून चौकशीनंतर गरज भासल्यास तेव्हा गुन्हा दाखल करू असं फडणवीस म्हणाले.
त्यासोबत सरकारचेही ज्या लोकांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही, काही वाचवण्याचं कारणही नाही आहे. जे झालं आहे ते नियमानुसार झालेलं आहे. आणि मी यापूर्वी देखील सांगितलं की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कोणाचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आढळलं तर त्या ठिकाणी आपल्याला कारवाई ही करावीच लागते. त्यामुळे अतिशय नियमानुसार ही कारवाई करण्यात आली.
लोकांनी कर्जमाफी मागितली तर अजित पवारांनी जरा हातपाय हलवा असं म्हटलं होतं, त्यावर तुम्ही हातपाय न हलवता जमीन मिळाली तुम्हाला असा खोचक टोला Uddhav Thackeray लगावलाय.
आता अजित पवारचं जे वक्तव्य आहे की अरे तुम्हाला सगळंच फुकटचं पाहिजे, हातपाय हलवा ना जरा. मग तुम्ही हातपाय ना हलवता, अजित पवारांनी सांगायचं जमीन मिळाली ना तुम्हाला, काय हलवलं होतं तुम्ही की जमीन मिळाली फुकटात तुम्हाला? मग माझ्या शेतकऱ्यांनी हातपाय हलून सुद्धा मरमर मरून सुद्धा जर तो, आणि ही आता आपत्ती आहे म्हणजे आयुष्य वाहून गेलं सगळं, आणि अशा वेळेला जर का शेतकऱ्याला आधार देण्यासाठी कर्जमुक्ती नाही केली तर मग कधी करायची कर्जमुक्ती?
पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीनं जमीन व्यवहार केला, मात्र काल हे व्यवहार रद्द करण्याचे आदेश सरकारनं दिलेत. या प्रकरणी आता आरटीआय कार्यकर्ते विजय कुमार यांनी काही नवे दावे केले. जमिनीचे व्यवहार रद्द करण्याचे अधिकार फक्त कोर्टाचे असतात, त्यामुळे हा व्यवहार रद्द करण्यासाठी Sheetal Tejwani आणि दिग्विजय पाटलांना समक्ष यावं लागेल, तेव्हाच व्यवहार रद्द होईल असं विजय कुमार यांनी म्हटलंय. तर पार्थ पवारांना एकवीस वा बेचाळीस कोटी नाही तर एकशे पंच्याहत्तर कोटी भरावे लागतील असंही कुमार यांनी म्हटलंय.
तो जर नजराणा तीनशे कोटी गृहीत धरली, प्रचंड मोठी किंमत आहे, तरी तीनशे कोटी आपण गृहीत धरूया, तरी त्याच्यावर साधारणपणे मग दीडशे पावणे दोनशे कोटी रुपये नजराणा प्लस एकवीस कोटी रुपये अशी सगळी अमाऊंट भरावी लागेल. याच्यासाठी कायदा आहे आणि कायदा असं सांगतो की अशा प्रकारे एकदा दस्त नोंदला की तो एकतर रद्द करण्याचा अधिकार फक्त कोर्टाला आहे किंवा दोन्ही पार्ट्यांनी मिळून स्वतः जाऊन कॅन्सलेशन डीन करणं.
Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणी नवी अपडेट समोर आली आहे. पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला व्यवहार रद्द करण्यासाठी एकूण बेचाळीस कोटी रुपये भरावे लागतील. जमीन घोटाळ्यातील मास्टर माइंड शीतल तेजवानीकडून जमीन खरेदी करताना एकवीस कोटींचा मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित होतं, मात्र तसं न झाल्यानं आता व्यवहार रद्द करण्यासाठी पुन्हा एकवीस कोटी रुपये भरावे लागतील असं सह दुय्यम निबंधक कार्यालयानं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला एकूण बेचाळीस कोटींचा भुर्दंड बसेल. दरम्यान आपल्या विभागानं एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपये केली हे ऐकून धक्काच बसला. आपल्या सहीशिवाय कसं शक्य झालं, हे कुठल्या तरी तहसीलदारानं केलेलं काम असल्याचं मत उदय सामंत यांनी व्यक्त केलंय. पुढे बोलताना उदय सामंत यांनी नाव न घेतल्यामुळे काही लोकांना मोठं होता येतं म्हणून आपलं नाव घेतलं असेल असं म्हणत सामंतांनी विरोधकांना टोला लगावलाय.
रात्री दहा वाजता मला हा प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या विभागानं एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी ही पाचशे रुपये केली. मला देखील धक्का बसला की माझ्या सहीशिवाय कसं झालं. नंतर तुमच्या देखील लक्षात आलं असेल, माझ्या देखील दुसऱ्या दिवशी लक्षात आलं, हे कुठच्या तरी तहसीलदारनं केलेलं काम होतं, महसूल विभागाचा विषय होता. पण आता कसं आहे, उदय सामंतचं नाव घेतल्यानंतर काही लोकांना मोठं होता येतं म्हणून कदाचित माझं नाव घेत असतील. तुम्हाला सिंधुदुर्गवासी म्हणून अभिमान असला पाहिजे की माझं नाव घेतल्यानंतर काही लोक मोठं होतात, पण माझं नाव घेतलं तर मी काय करू? माझा खात्याशी काही त्याचा संबंध नाही, सुतरामही संबंध नाही.
दरम्यान मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची आश्चर्यकारकरित्या पाठराखण केली आहे. दादांना व्यवहाराची कुणकुण लागली असती तर त्यांनी थांबवलं असतं, दादांच्या कामाच्या व्यापात हे राहिलं असेल असं विखेंनी म्हटलंय.
त्यांनी त्याच वेळी ते प्रकरण थांबवलं असतं तर इथपर्यंत ती वेळ परिस्थिती आली नसती. बऱ्याच वेळा मग कधी कधी कामाच्या व्यापातून काही निर्णय परस्पर सुद्धा होतात. पण मला वाटतं आता आपण काही त्याच्यावर निष्कर्ष काढण्यापेक्षा एकदा स्वतः मुख्यमंत्र्यांनी चौकशी आदेश दिल्यामुळे आता ती चौकशी आपण होऊ दिली पाहिजे. मुद्दा शिल्लक नाही विरोधी पक्षाकडे, विरोधी पक्षांकडे, त्यामुळं उठसूट काही झालं की राजीनामा दिला पाहिजे.
पुण्यातील मुंढवा आणि बोपोडीमधल्या जमीन घोटाळ्यांचे मास्टर माइंड Sheetal Tejwani नवऱ्यासह परदेशात पळून गेली असल्याचा अंदाज आहे. या संदर्भात खातरजमा करण्यासाठी बावधन पोलिसांनी इमिग्रेशन विभागाला पत्र पाठवत विचारणा केली आहे. Sheetal Tejwani विरोधात सध्या दोन गुन्हे दाखल असून सध्या ती फरार असल्याची माहिती आहे. पुण्यातील जमीन घोटाळ्यांचं प्रकरण ताजं असतानाच आता काँग्रेसचे आमदार Vijay Wadettiwar यांनी आणखीन एक खळबळजनक आरोप केलाय. मीरा भाईंदरमध्ये सरनाईकांनी दोनशे कोटींची जागा तीन कोटीत लाटल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. तर तक्रार दिल्यास कारवाई होईल अशी ग्वाही राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी दिली आहे.
दरम्यान Vijay Wadettiwar यांनी केलेल्या आरोपांवर मंत्री Pratap Sarnaik यांनी काय प्रत्युत्तर दिले ते पाहूयात.
घोटाळ्यांची मालिका प्रचंड मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो.
दरम्यान या सगळ्या प्रकरणी Chandrashekhar Bawankule यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील पाहूयात.
त्याची चौकशी पुन्हा करावी लागेल. वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात. प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना, तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल. तशी काल आम्ही बघा परवाची जी आहे घटना पुण्याची, त्यावर काही कोणाची तक्रार नाही आहे. सुमोटो मीडियानी आम्हाला प्रकरण दिलं, त्यावर आमची चौकशी नेमली, आम्ही आम्हाला ते आढळलं, आम्ही कारवाई केली.
Vijay Wadettiwar यांनी केलेल्या आरोपांवर मंत्री Pratap Sarnaik यांनी देखील प्रत्युत्तर दिले, आपण पाहूयात.
सुद्धा सकाळी ह्यासाठी लवकर आलेलो आहे की माझी जमीन कुठे आहे बाबा, मी तीन कोटीत घेतली आणि मलाच माहिती नाही, दोनशे कोटी त्याची व्हॅल्यू आहे. मी सुद्धा खुश झालो की एवढ्या स्वस्तामध्ये जमीन मला मिळाली असेल तर काय पाहणी करणं गरजेचं आहे. परंतु ठीक आहे, हा विषय जरी वेगळा असेल तरी शेवटी मी राज्याचा मंत्री आहे. अशा प्रकारचे जर गंभीर आरोप माझ्यावर होत असेल तर त्याला उत्तर देणं जनतेला माझं कर्तव्य मी समजतो. Vijay Wadettiwar आज काहीतरी पत्रकार परिषद घेऊन त्या बाबतीतली माहिती देणार आहे. ती माहिती मिळाल्यानंतर मी ताबडतोब त्या संदर्भातला खुलासा देईल.
पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होईलच, अजित पवारांनी स्वतः समोर येऊन निर्णय रद्द केलाय. या प्रकरणात जसे बाकी लोकांवर गुन्हे दाखल झाले तसेच जैन बोर्डिंग प्रकरणात देखील करावे अशी मागणी शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकरांनी केली आहे. हे दोन्ही व्यवहार मोठे आहेत, त्यामुळे ईडीची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे.
ह्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने केलं त्या पद्धतीने जैन धर्मियांचा तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी म्हणलो सगळ्यांच्या दृष्टीने हा विषय संपला. माझ्या दृष्टीनं जैन बोर्डचा विषय संपलेला नाही. ह्याच्यामध्ये चोरी झालेलीच आहे. जे ज्यांनी ज्यांनी चोरी केली सगळ्यांवरच सिस्टीम त्याची चौकशीच झाली पाहिजे.
त्यांच्याकडे कोणावर गुन्हा दाखल झाला पाहिजे?
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या असून महापालिकांच्या निवडणुकांसाठी अद्याप वाट पाहावी लागते. मात्र सर्वच राजकीय पक्षांकडून तयारी सुरू करण्यात आली असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षानेही मनसेला सोबत घेऊन मुंबई जिंकाची रणनीती आखली आहे. त्यातच आता मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता आल्यास आदित्य ठाकरेंना महापौर बनवण्यात येईल अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगते. माध्यमात आलेल्या या चर्चेवर उद्धव ठाकरेंनी स्पष्टीकरण देत भाजपलाच टोला लगावलाय.
तसंच आदित्य ठाकरे महापौर होण्याचे वृत्तही त्यांनी फेटाळून लावले.
संघामध्ये चर्चा सुरू आहे की दहा वर्ष झाली मोदी देशाचे पंतप्रधान झाले, पाच वर्ष झाले गृहमंत्री अमित शाह आहेत, पण अजूनही त्यांच्या शहराचं नाव अहमदाबाद आहे, ते ते बदलू शकले नाहीत. म्हणून संघात चर्चा आहे की मोदी किंवा अमित शहांना परत अहमदाबादचं महापौर करून त्यांच्याकडनं प्रस्ताव घ्यायचा अहमदाबादचं नामांतर करण्याचा, असा प्रस्ताव संघात चालू आहे. पण ही संघाची अंदर की बात आहे.
नोटबंदी करणाऱ्या महायुतीची Vote Bandi करा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना केलंय. तसंच सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोपही उद्धव ठाकरेंनी केलाय.
नरेंद्र मोदीजी आपले पंतप्रधान यांनी नोटबंदी केली होती, तसं मी शेतकऱ्यांना आवाहन म्हणजे विनंती केलेली की तुम्ही तुमच्यातले जात पात धर्म सगळे बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एक व्हा आणि जोपर्यंत तुम्हाला मदत मिळत नाही, जोपर्यंत तुमची कर्जमुक्ती होत नाही, विम्याचे पैसे मिळत नाही, हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळत नाही, वाहून गेलेले शेतीसाठी माती मिळत नाही, बी बियाणं मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही महायुतीला म्हणजे भाजप प्रणित आणि त्यांच्या कुबड्या, भाजप आणि त्यांच्या कुबड्यांना Vote Bandi म्हणजे मतबंदी करा, तर आणि तरच हे सरकार वटणीवर येईल.
दरम्यान नुकसान झालेल्या भागाचे पंचनामे अजूनही झाले नसल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केलाय. ज्यांनी पंचनामे करण्यास नकार दिला त्यांना मुख्यमंत्र्यांकडे घेऊन जा असंही उद्धव ठाकरे म्हणाले. मराठवाडा दौऱ्याचा उद्धव ठाकरेंचा आज शेवटचा दिवस होता. यावेळी त्यांनी परभणीमधल्या शेतकऱ्यांशी संवाद साधलाय.
सरकारने जी काही घोषणा केलेली आहे त्याचं वास्तव म्हणजे हे जे काही तहसीलदार आहेत ज्यांनी पंचनामे किंवा कोणी असतील ते तहसील आपलं पंचनामा करण्याची ज्यांच्यावरती जबाबदारी असेल गाव खेडोपाडी, त्यांनी पंचनामे केलेत की नाही, पंचनामे केले असतील तर पंचनामे करून रिपोर्टवर पाठवले की नाही, रिपोर्ट पाठवला असेल तर त्यांच्या सर्कलमध्ये किती शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळण्याची आवश्यकता आहे आणि ती मिळालेली आहे की नाही, हा पंचनामा आता शिवसैनिकांच्या सोबतीने जनता करेल.
माधवी खंडाळकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली आहे. रुपाली ठोंबरे यांनी मारहाण केल्याचं माधवी खंडाळकर यांनी आरोप केले होते. तर माधवी खंडाळकर यांच्या भेटीनंतर रुपाली ठोंबरे यांनी देखील अजित पवारांची भेट घेतली आहे. सरकारनं आमचं आंदोलन बदनाम करण्यासाठी पैसे वाया घालू नयेत, आम्ही लढतच राहणार असा इशारा शेतकरी नेते बच्चू कडूंनी दिलाय. नागपूरच्या शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर Bachchu Kadu Majha Katta या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमातून त्यांनी सरकारला हा इशारा दिलाय.
प्रचंड मेहनतीशिवाय हा काही असं थोडा आहे का हिंदू खतरे में आणि मुसलमान खतरे में है, हिरवा फाटला आणि भगवा फाटला लोक जमा झाले. इथं तर मरते तर लोक जमा होत नाही. सचिन जाधव नावाचा परभणीतल्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली, चौतीसशे रुपये सोयाबीन विकावं लागली. त्यांच्या पत्नीनं पण आत्महत्या केली ते माहीत झाल्यावर. तिच्या पोटात सात महिन्याचं बाळ होतं, ते पण मरण पावलंय. मी ज्या गावात भेटीला गेलो, रोष नव्हता, राग नव्हता, निषेध नव्हता, काहीच नव्हतं, शांत होतं. जातीच्या नावानं मेला असता तर तो मग आम्हाला अशा लोकांसोबत काम करायचं आहे ज्यांना रागच नाही आहे, त्यांना पेटून उठवायचं आहे आणि त्यासाठी पाय तुटले तरी आम्ही काम करू. प्रचंड मेहनत घ्यायची आमची तयारी आहे. आम्हाला लाख बदनाम केलं तरी करू, सोडणार नाही आम्ही. सरकारला असं वाटते ना का सोशल मीडियाच्या माध्यमातून बच्चू कडूसाठी शंभर कोटी खर्च करून याला बर्बाद करून टाकू, खर्च करू नका. आम्ही ताकदीनं उभं राहणार आहोत.
आयुष्यभर उद्धव ठाकरेंसोबतच राहणार असा निर्धार खासदार बंडू जाधवांनी व्यक्त केलाय. लालूच आमिष दाखवली जातात, पण उद्धव ठाकरेंसोबतच राहणार असं खासदार जाधव म्हणाले.
बाळासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी आम्हाला आशीर्वाद दिले नसते आणि तुम्ही आम्हाला मतदान रूपानं आशीर्वाद दिला नसता तर माझ्यासारखा एका अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता, अशी परिस्थिती मी अनुभवली आहे. म्हणून मी सांगितले की मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ठाकरे परिवारासोबत आहे. आम्हाला वाट तुम्हाला वाटते आम्हाला बी बरं इकडून मोह लावते तिकडून मोह लावते, पण आम्ही अभिमानानं सांगतो की आमच्या जिल्ह्यातला खासदार असो आमदार असो आम्ही दोघंही उद्धव साहेबांसोबत होतो, आजही आहोत आणि उद्या पण तुमच्या सोबत राहणार आहेत. यामध्ये कुठेही फरक पडणार नाही.
मनोज जरांगेंचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. संतोष देशमुख यांच्यानंतर त्यांनी मला मारलं असतं, माझ्याकडे काही रेकॉर्डिंग आहेत असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय.
अत्यंत संभ्रम निर्माणे आरोप केलेत, संभ्रम निर्माणे वक्तव्य केलेत आणि त्यातून माझ्यात आणि मनोजदादा दरी पडावी, माझ्यात आणि मराठा समाजात एक संभ्रम निर्माण व्हावा, त्याने जाणून बुजून ते वक्तव्य केले. मला बदनाम करायचं, मराठा समाजापासून मनोजदादापासून तोडायचं आणि एक मनोजदादाची टीम असेल किंवा आमच्या सगळ्यात एक संभ्रम एकमेकाबद्दल निर्माण करायचा, अशा पद्धतीनं ते वक्तव्य आहे.
आमदार संदीप क्षीरसागर आणि मनोज जरांगेंमध्ये जालन्यात भेट, दोघांमध्ये सरपंचांच्या घरी चर्चा. आता मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी. Satara Gazetteer लवकरच लागू होणार. हैदराबादपेक्षा सातारा गॅझेटियरमध्ये नोंदणी सुलभ आहेत असं मंत्री Shivendraraje Bhosale यांच्या मराठे मराठा समाजाला मोठा दिलासा आहे. मंत्री Shivendraraje Bhosale यांनी हे महत्त्वाचं विधान केलंय.
उद्या कोर्टामध्ये चॅलेंज होणार हे लक्षात घेऊन हैदराबाद गॅजेटची निर्णय केला आणि ते लागू झालं. तसंच आपल्याला सातारा गॅजेट बरोबर बदल करायचं आणि लवकरात लवकर होईल. उलट थोडंफार असं म्हणजे हे की सातारा गॅजेटमध्ये नोंदी वगैरे बऱ्यापैकी क्लिअर आहेत. हे नोंदी, आकडेवारी, इव्हन आडनावं सातारा गॅजेटमध्ये क्लिअर आहेत. त्यामुळे नक्की लवकरात लवकर हे न्याय सातारा गॅजेटच्या माध्यमातून पण आपल्या इकडच्या मराठा समाजाला मिळावा ही आमची समितीची सगळ्यांची भूमिका आहे.
माझाचा इम्पॅक्ट मराठवाड्यात शिवभोजन थाळीसाठी साडे तेरा कोटींचा निधी मंजूर झालाय. माझानं काही दिवसांपूर्वी Shivbhojan Thali चालकांच्या व्यथा दाखवल्या होत्या. राज्यातील गरीब आणि गरजू नागरिकांना सवलतीच्या दरात Shivbhojan Thali उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं मोठा निर्णय घेतलाय. जुलै ते नोव्हेंबर या कालावधीत मराठवाडा विभागामधल्या आठ जिल्ह्यांना एकूण तेरा कोटी बासष्ट लाखांचा निधी मिळालाय. यामध्ये छत्रपती संभाजीनगरला सर्वाधिक तीन कोटी सदोतीस लाख, परभणीला एक कोटी बावीस लाख, बीडला दोन कोटी सत्तावीस लाख, नांदेडला दोन कोटी बत्तीस लाख, धाराशिवला एकोणसत्तर लाख, जालन्याला एक कोटी तीस लाख, लातूरला एक कोटी सत्तावीस लाख आणि हिंगोलीला चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा निधी मिळाला आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी शेतकऱ्यांबाबत केलेल्या विधानावर आता महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आधी कर्जबाजारी व्हायचं आणि नंतर पुन्हा कर्जमाफी मागायची हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं वादग्रस्त वक्तव्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं होतं. त्यांच्या वक्तव्याची बावनकुळे यांनी मात्र सारवासारव केल्याचं दिसून आलंय.
कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपण अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं तर जाहीरच केलं देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
दोन गोष्टी बघितल्या पाहिजे की शेतकऱ्यावर यानंतर कर्ज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याकरता काय शासनाने करायचं. समजा कर्जमाफी झाली, आता यावेळी जर कर्जमाफी आपण केली सरकारने, ते करणार आहे, पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये याकरता राधाकृष्ण विखे पाटलांचं स्टेटमेंट होतं.
सीएसएमटी स्थानकात आंदोलन करणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्यांनी मोटरमनची अडवणूक करून लोकल अडवल्याचं उघड झालंय. एवढंच नाही तर त्यांनी सीएसएमटी स्थानकाच्या स्टेशन मास्तरांचंही अडवणूक केल्याचं उघड झालंय. सीएसएमटी स्थानकात आंदोलन करणारे रेल्वे कर्मचारी अडचणीत येणार आहेत. आंदोलन सुरू असताना आंदोलकांनी मोटरमनच्या लॉबीमध्ये बंद केलं होतं आणि त्यामुळे लोकल खोळंबल्या. खरं तर मोटरमनचा या आंदोलनाशी काहीही संबंध नव्हता, मात्र आंदोलकांनी मोटरमनच्या लॉबीला बॅरिगेटिंग केल्याचंही समोर आलंय. आंदोलकांच्या या कृतीची आता चौकशी होणार आहे. सीएसएमटी स्थानकात मोटरमन लॉबी समोर यापुढे आंदोलन करता येणार नाहीये. गुरुवारी रेल्वे कर्मचारी संघटनांच्या आंदोलनामुळे रेल्वे वाहतुकीवर मोठा ताण पडलेला होता. त्यामुळे आता रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. टर्मिनसवर रेल्वे पार्क झाल्यावर पुढे असलेल्या मोकळ्या जागेला मोटरमन लॉबी म्हणतात. तिथूनच गर्दीच्या वेळी लाखो प्रवासी आपापल्या प्लॅटफॉर्मकडे जातात. तिथे आता आंदोलन करता येणार नाहीये. माहीमधील न्यू माहीम शाळा पाडण्याच्या निर्णयावरून आता स्थानिक पातळीवर वाद पेटलाय. स्थानिक ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी शाळा पाडण्यापासून वाचवल्याचा दावा करत शाळेसमोर फलक लावलेत. तर मुंबई महानगरपालिकेनं अहवालात शाळा धोकादायक असल्याचं सांगत पाडकामाची तयारी सुरू केली आहे. माजी विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांचा मात्र या निर्णयाला विरोध आहे.
अशातच मराठी अभ्यास केंद्राच्या वतीनं उद्या सकाळी अकरा वाजता शाळेसमोर आंदोलन केलं जाईल. एका बाजूला आमदारांकडून शाळा वाचवल्याचा दावा होत असताना दुसऱ्या बाजूला स्थानिकांकडून शाळा पाडण्याच्या पालिकेच्या निर्णयाला विरोध होत आहे आणि त्यामुळे माहीममधील मराठी शाळेचा हा वाद आता चांगलाच चिघळला आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाबाबत सुरू असलेल्या सर्व तर्कवितर्कांना आता पूर्णविराम मिळालाय. हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून सुरू होऊन एकोणीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. विधान भवन सचिवालयाचे कामकाज अठ्ठावीस नोव्हेंबरपासूनच नागपुरात सुरू होईल. मुख्यमंत्री आणि गडचिरोलीचे पालकमंत्री Devendra Fadnavis आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी सिरोंचा तालुक्यामधल्या राजेश्वरपल्ली चेक या अतिदुर्गम भागातील नव्या हॉस्पिटलचं भूमिपूजन केलंय. तसंच अहेरीतील महिला व बाल रुग्णालयाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी गडचिरोली जिल्ह्याचा अतिशय वेगानं विकास होत असल्याचं सांगितलंय. तसंच गडचिरोली लवकरच ग्रीन स्टील हब होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय.
ज्या काही अतिशय गुणवत्तापूर्ण आणि जागतिक दर्जाच्या फॅसिलिटीज आहेत त्या आता गडचिरोलीत सिरोंच्या सारख्या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी मिळतील. पण गडचिरोलीला राज्याचा शेवटचा जिल्हा म्हणून एक प्रकारे लोकांना पनिशमेंट देण्याकरता गडचिरोलीचं पोस्टिंग द्यायचं असं अनेक वर्ष संकल्पना होती, पण आज लोक गडचिरोलीला पोस्टिंग मागतायत. आता हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा होतो आहे, तो होणार आहे.